अखिल मंडई म्हसोबा उत्सव समितीच्या वतीने आलेले या ठिकाणी सर्वप्रथम आदरणीय प्रवीण पाटील सर, त्याचप्रमाणे डोणफोडे सर, गायकवाड साहेब, दोन्ही गायकवाड साहेब, आणि खरंच ज्यांचं कौतुक केलं पाहिजे अशी राम लक्ष्मणाची जोडी. म्हणजे या जोडीचं काय म्हणावं की म्हणजे जिथं पाहिजे हे तिथं कमी आहे, तिथं आम्ही आहेत, असे हे दोघंजण आहेत. या दोघांसाठी मला असं वाटतं सगळ्या मुलांनी जोरदार टाळ्या वाजवावं, कारण की मला हे एकटे कधीच दिसले नाही. जिथं भाऊ असेल की तिथं लक्ष्मण असतोच, अशी दोघांची जोडी आहे. आणि पुणे शहरातले कुठलेही कलाकार असेल, चित्रपटातले हिरोईन असतील किंवा हिरो असतील, फक्त त्यांना बोलवायचं म्हटल्यानंतर ह्या दोघांना सांगितलं तर त्या कार्यक्रमाला येणार, अशी यांची एक वेगळी आगळी वेगळी ओळख झालेली आहे. आणि मोस म्हसोबा उत्सवच्या निमित्ताने आठ दहा दिवस पुणे शहरामध्ये कुठलाही असा उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणात होत नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात हे दोघंजणं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी करत असतात, जाधव आणि सूर्यवंशी. खरंच या दोघांचं खरंच मनापासून कौतुक केलं पाहिजे. एक मध्यवर्ती भागामध्ये असे मोठे कार्यक्रम करणं एक अत्यंत अवघड असते. एक तर सगळ्यात पहिली म्हणजे जागेचा अडचण असते आणि त्यानंतर कार्यक्रम कसा करायचा, परंतु हे दोघंजणं अत्यंत हातात हात घालून एक चांगल्या पद्धतीने काम करतात आणि त्यांना सगळे सहकारी, त्यांचे सर्व मित्रमंडळी हे चांगल्या पद्धतीने काम करत असतात. मी सांगण्यापेक्षा फक्त हे पुस्तक हातात घेतलं की सगळी पावती मिळते की यांनी काय कामं केलेली आहेत. अनेक लोकं काम करत असतात परंतु त्याची पावती त्या ठिकाणी त्यांना दाखवता येत नाही. परंतु मी मधल्या काळात माझ्या हातात हे पुस्तक आला आणि ज्यावेळी ते पुस्तक पाहिल्यानंतर मी डोक्याला हात लावलं की आपण नगरसेवक असूनसुद्धा एवढे काम करू शकत नाही, तेवढे ह्या दोघांनी कामं केलेली आहेत. ह्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवावी, कारण की मोठ्यांपासून ते छोट्यापर्यंत एक चांगला कार्यक्रम कसा करायचा आणि कशात कोणाला कसा उपयोग होईल त्याचा, हे दोघंजण करत असतात. आणि आता दोन हजार तेवीसचा आता उद्या परवा शेवटचा दिवस आहे आणि या तेवीसच्या ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या मुलांचं तोंड गोड होणार आणि आपल्या आपल्या घरी जाणार आणि छानपैकी दोन हजार चोवीसची तयारीला सुरुवातीला या ठिकाणी परत एक चांगला कार्यक्रम करणार. परंतु दोन हजार तेवीसचा अख्खा वर्षभराचा जो काय राग, टेन्शन किंवा जो एक मनामध्ये काही वाईट भावना असतील, आजच्या या कार्यक्रमामध्ये सगळ्या मला असं वाटतं एक साफ होऊन जातील आणि एक नवीन वर्षाची सुरुवातीला आपण एक चांगल्या प्रसन्न वातावरणामध्ये आपण त्याची दोन हजार चोवीसची या ठिकाणी सुरुवात करणार आहोत.
परंतु हे करत असताना मला असं वाटतं की समाजाबद्दलची भावना किंवा समाजाबद्दलची आपुलकी हे अत्यंत एक चांगल्या पद्धतीने काम करणारे असे पुण्यात काही ठराविक लोक आहेत, त्याच्यामध्ये जाधव आणि सूर्यवंशी आहेत. आणि ह्या दोघांनी ज्या पद्धतीने आजचा हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि आलेल्या सगळ्या संस्थेचे जे प्रमुख आहेत त्यांचे मनापासून कौतुक करतो की आज मुलांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी घेऊन जायचं आहे, की पुण्यातलं एक अशी प्रसिद्ध जागा आहे की जिथं या मंडई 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 म्हटलं की पुण्यात कुठल्याही माणसाला विचारलं की मंडई कुठे आहे तर सांगायची गरज नाही, तो बरोबर पत्ता सांगतो. आणि तिथं या ठिकाणी आपल्या बाप्पाची मूर्ती आहे शारदा गजाननाची, आणि त्या ठिकाणी आपण या ठिकाणी येऊन एक कार्यक्रम करतोय आणि चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमामध्ये सहभागी होतोय. त्यामुळे मला असं वाटतं की जे आलेले प्रमुख आहेत त्यांचे मी मनापासून धन्यवाद देतो की एक चांगल्या कार्यक्रमाला मुलांना या ठिकाणी आणलं. आणि मंदिरं आपण खूप पाहिले असतील, परंतु या ठिकाणी आपण म्हसोबाचं मंदिर पाहिलं असेल, अत्यंत छोटं आहे, परंतु जी सेवा करतात तन मन धनाने ही खरोखरच उल्लेखनीय आहे. आणि आज व्यंकटेशराव यांचा आज वाढदिवस, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने वाढदिवस अनेक लोक साजरे करत असतात, पण वाढदिवस कसा साजरा करायचा, सर्व गोरगरिबांच्या किंवा लहान मुलांच्या पोटामध्ये काहीतरी अन्न गेलं पाहिजे, गोड तोंड झालं पाहिजे, ही संकल्पना अत्यंत चांगल्या पद्धतीने राबवली आणि आज या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल मी खरंच मनापासून धन्यवाद देतो. आणि असाच कार्यक्रम त्यांच्या हातून, म्हणजे आज यांचं वय पाहिलं तर त्या वयाच्या मानाने ते पुस्तकाची किंमत मोठी झालेली आहे, अशा पद्धतीने यांनी काम केलेलं आहे. काही दिवसांनी मला असं वाटतं की ज्यावेळेस वय जसं वाढत जाईल तर हे पुस्तक म्हणजे एक ग्रंथासारखं होईल आणि लोक ग्रंथ म्हणून ठेवतील आणि कार्यक्रम कसा करायचा आणि कुठला करायचा हे पुस्तक जर उघडलं तर त्यातून ते कळेल की आपण या पद्धतीने कार्यक्रम करू शकतो. असं कार्यक्रम या ठिका या ठिकाणी दोघांनी केलेलं आहे. मी म्हसोबा महोत्सवच्या या सर्व टीमला मनापासून धन्यवाद देतो. आणि आज पाटील साहेबसुद्धा आज एवढा वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेले आहेत. खरंच साहेब म्हणजे या दोघांचं कौतुक केलं पाहिजे. तुम्ही त्या या कार्यक्रमासाठी विशेष आलात, म्हणजे या ह्यांची एका फोनवर साहेब या ठिकाणी आलेत, म्हणजे खरंच कौतुक आहे साहेबांचं. आणि त्यांना माहिती आहे की या ही काय हे काय काम करतात ते, म्हणून अशा ठिकाणी अशा कार्यक्रमाला चांगल्या कार्यक्रमाला आलेत, म्हणून साहेबांचं मी मनापासून धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.